नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord गप्पांमध्ये मी तुमचं इथे मनापासून स्वागत करतो. सतरा मे शुक्रवारी मुंबईत दोन महत्त्वाच्या प्रचारसभांची सांगता झाली. एक सभा अर्थात महायुतीची, मोदींची, त्या शिवतीर्थावर होती आणि दुसरी सभा महाआघाडीची, ती बी के सीमध्ये होती. दोन्ही सभा मी अगदी कान देऊन ऐकल्या आणि अगदी डोळे उघड्या ठेवून बघितल्या. दोन्ही सभांच्या दरम्यान नेमकं काय घडलं तेच तुम्हाला इथे सांगायचं आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला माझं बालपण सांगतो. मी जेव्हा शाळेत जायला लागलो, सुरुवातीला मी शाळेतला अतिशय हुशार विद्यार्थी, प्रथम क्रमांकानं मी पास होत असे, पहिल्या पाचमध्ये येत असे. तेव्हा शाळेतले जे हुशार विद्यार्थी होते, सुसंस्कृत सभ्य घरातले होते, अतिशय चांगले असे विद्यार्थी विद्यार्थिनी असायचे, ते माझ्याभोवती सतत सभोवताली घोळका करून असायचे, माझ्याशी मैत्री करायचे. पण नंतर का कोण जाणे माझं अभ्यासातलं लक्ष उडालं आणि हळूहळू ते जे हुशार चांगले विद्यार्थी होते ते माझ्यापासून दूर गेले. त्यांनी माझ्याशी मैत्री तोडली आणि पुढे मला वाईट मित्रांची संगत लागली. त्यांच्यातच मिसळताना मला छान वाटायला लागलं. अगदी दहावीला तर मी त्यांच्या घरी जात असे, त्यांच्या घरात बसून गप्पा मारत असे. पण दहावी कसाबसा पास झालो आणि त्यानंतर मी जेव्हा बाहेर पडलो तेव्हा मात्र मी पुन्हा ठरवलं की आयुष्यामध्ये यापुढे वाईट संगत नको. मित्रांनो, उद्धव यांच्या सभेला त्यांची उपस्थिती, त्यातून मला हे नेमकं बालपण आठवलं किंवा तो पिंजरा सिनेमातला मास्तर मला आठवला. उद्धव यांची त्या सतरा मेच्या सभेतली अवस्था बघून, उद्धव यांची कालच्या सभेतली अवस्था बघून सुरुवातीला वाईट वाटलं, नंतर डोळ्यात अश्रू पण आले. उद्धव स्टेजवर ज्या ठिकाणी बसले होते तिथे उजव्या बाजूला कोण, तर तो ओम शिवपुरी किंवा सत्येन कपूर पद्धतीचा मल्लिकार्जुन खरगे, ज्यानं स्वतःची सभा घेतली तर राज्यातले दहा माणसं त्याच्या सभेला येणार नाहीत. डाव्या बाजूला कोण तर एखाद्या खोडकर द्वाड विद्यार्थ्यासारखा नाना पटोले. पाठीमागे कोण तर तो लोखंडवाला कॉम्प्लेक्समधला नरेंद्र वर्मा. आणि कानाशी कोण तर संजय राऊत. म्हणजे ज्या उद्धव ठाकरे यांच्या सभोवताली किंवा त्यांच्या शिवसेनेत त्याआधी बाळासाहेबांच्या शेजारी आपल्या या देशातले, आपल्या या राज्यातले नामवंत बसण्यासाठी धडपड करायचे, त्या ठिकाणी या उद्धव यांच्या शेजारी त्या गुफी पेंटल, महाभारतातल्या गुफी पेंटल पद्धतीचे कंसमामा अर्थातच शरद पवार आणि अवतीभोवती कोण तर या पद्धतीचे अतिशय सर्वसामान्य असे नेते, ज्यांच्याकडे बघून मतदारांनी हे आमचं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाला मतदान केलं पाहिजे असं कोणालाही वाटणार नाही, त्या पद्धतीचे सभोवताली नेते. उद्धव यांनी ही परिस्थिती आपणहून ओढवून घेतली आणि समोरचं श्रोत्यांमधलं वातावरण भगवं नाही, हिरवगार. एवढे टगे मुसलमान त्या सतरा मेच्या सभेला गर्दी करून होते. पूर्वी जेव्हा केव्हा बाळासाहेबांच्या सभा व्हायच्या तेव्हा अख्खं वातावरण, सारे रस्ते, सभोवतालचा परिसर फक्त आणि फक्त भगवामय असायचा. पण उद्धव यांनी भगव्याकडे पाठ फिरवली, भगव्याचं वर्णन त्यांनी फडकं असं करायला सुरुवात केली आणि आता या उद्धव यांना दुर्दैवानं हिरवंगार वातावरण आवडायला लागलं आणि तेथेच उद्धव ठाकरे यांचं वैचारिक अधःपतन झालं. कृतीतून त्यांनी ते दाखवलं, म्हणून मनापासून वाईट वाटलं. पवारांच्या आडनावात वापर शब्द येतो आणि पवारांची तर ती सवय आहे, आधी वापरायचं नंतर संपवायचं आणि सरते शेवटी सोडून द्यायचं. उद्धव यांच्या बाबतीमध्ये देखील ही क्रमवारी हळूहळू सत्यात उतरताना दिसते आहे. सतरा मेच्या सभेला भगव्या भगव्याऐवजी हिरवा रंग आणि भाषणातून जेव्हा केव्हा उद्धव यांचे आक्रमक वाक्य तोंडातून बाहेर पडायचे तेव्हा त्या जमलेल्या मुसलमान जनसमुदायानं टाळ्यांचा कडकडाट करणं. मित्रांनो, ज्या हिंदूंना, ज्या मराठींना नेमकं आस्थागायत वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या मुसलमानांनी, ज्या टग्या मुसलमानांनी अनेकदा संकटात आणलं, खूप मोठ्या अडचणीत मराठी माणसाला आणलं, त्या समस्त मुसलमानांना शरद पवार आणि काँग्रेसनंतर उद्धव यांनी जाऊन बिलगणं, त्यांच्याविषयी सहानुभूती, प्रेम दाखवून त्यांना सहकार्य करणं, मित्रांनो, अंगाचा थरकाप उडवणारा हा प्रसंग आहे. विशेषतः उद्धवजींच्या या दिवसातल्या या भूमिकेवर वर स्वर्गातून केवळ बाळासाहेब नाही तर मासाहेब देखील ढसाढसा रडल्या असतील. कारण मुसलमानांना बिलगणं, त्यांना जवळ घेणं, त्यांचं कौतुक करणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, हे सारं काही मराठी माणसांसाठी जे बाळासाहेब अगदी निधड्या छातीनं लढले त्या बाळासाहेबांना ते वर थेट स्वर्गात देखील अस्वस्थ करून सोडणार आहे. संघाचा मी पुरस्कर्ता नाही, संघाचा ध्वज भगवा आहे, पण संघातल्या कुठल्याही स्वयंसेवकानं आजवर तिरंगा झेंड्याचा अपमान केला, तिरंग्याला मान दिला नाही असं कधीही ऐकावात ऐकेवात नाही. किंबहुना जे संघाचे स्वयंसेवक आहे त्यांचा नक्कीच राष्ट्राच्या झेंड्याशी संबंध येतो आणि जेव्हा केव्हा संबंध येतो तेव्हा राष्ट्रध्वज म्हणून संघ स्वयंसेवक अतिशय ताठ मानेनं त्या तिरंग्याकडे भग बघतो. पण उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीनं संघावर टीका करतात, संघाला तिरंगा झेंड्याविषयी आदर मान सन्मान नाही हे जेव्हा शब्दातून ओकतात तेव्हा त्यांच्या अज्ञानाची कीव येते.
भगवा हा जसा बाळासाहेबांना हवा होता त्याच पद्धतीनं तो संघाला हवा आहे. किंबहुना हे राष्ट्र ज्या कुठल्या हिंदुत्व मानणाऱ्या राजकीय पक्षाला किंवा राज किंवा हिंदुत्व मानणाऱ्या संघटनांना हवं आहे, हे हिंदू राष्ट्र व्हावं असं वाटतं आहे, त्या साऱ्यांना नक्कीच भगवा प्रिय आहे. आणि त्यात अर्थात बाळासाहेबांची शिवसेना नक्कीच आहे किंवा होती. पण त्याच भगव्याला जेव्हा एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना उद्धव ठाकरे त्या झेंड्याला, त्या ध्वजाला फडकं म्हणतात, त्याची अवहेलना किंवा अपमान करतात, तेव्हा हेच उद्धव त्या मुसलमानांकडे किती आकर्षित झाले आहेत आणि आपल्या तत्वांपासून किती घसरले आहेत ते अगदी सहज शक्य होतं. मनातून मनापासून मनपूर्वक वाईट वाटतं. उद्धव यांची ही बदललेली भूमिका किंबहुना मी तुम्हाला जो माझ्या शाळेतला अनुभव सांगितला त्या पद्धतीनं उद्धव ज्या संगतीत या दिवसात आहे त्या आजूबाजूच्या मंडळींनी ज्या पद्धतीनं त्यांना गोंधळून सोडलेलं आहे, त्यांचे विचार त्यांना बदलायला लावले आहेत, ती एक प्रकारे स्वतः उद्धव यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. लोकांना नेमकी वस्तुस्थिती समजत चाललेली आहे आणि उद्धव यांची ही मुस्लिम धार्जिणी भूमिका नक्कीच त्यांना अडचणीची ठरणार आहे. एक महत्त्वाचं सांगतो, माझ्या मनाचा जो गोंधळ उडाला आहे तीच घालमेल नक्की तुमच्या देखील मनात आहे. म्हणजे निवडणुकांमध्ये विशेषतः महायुतीकडून काही उमेदवार असे लादल्या गेले आहेत की जे बदमाश आहेत, बदनाम आहेत, त्यांच्याविषयी आदर नाही, त्यांच्याविषयी अनेकांच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे. पण तरी एक उदाहरण तुम्हाला सांगतो, त्यातून तुम्ही देखील बोध घ्यावा आणि मतदानाला जाऊन मतदान करावं. मित्रांनो, कृष्णाला देखील हाच सवाल त्या महाभारतातल्या युद्धप्रसंगी लोकांनी विचारला होता.
की पांडवांकडले देखील सारेच चांगले असं नाही आणि कौरवांकडे सारेच वाईट असंही नाही, तरीही आम्ही पांडवांची बाजू का घ्यावी? त्यावर कृष्णानं सांगितलं की जर कौरव जिंकले तर दुर्योधन राजा होईल आणि पांडव जिंकले तर युधिष्ठिर राजा होईल. मित्रांनो, तुम्हाला नेमकं कौरवांना निवडायचं आहे की पांडवांना बिलगायचं आहे हे ठरवण्याची नेमकी वेळ आलेली आहे आणि तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे, तो अधिकार कृपया सोडू नका. मतदान करणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.